नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G B M academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतिहासावरचे आपण वीस प्रश्न बघणार आहोत. प्रत्येक प्रश्नाला चार सेकंदाचा टाईम असणार आहे. तर तुम्ही वही आणि पेन घेऊन बसा आणि तुम्हाला या प्रश्नामधली किती उत्तर येतात तर ते तुम्ही बघू शकता. चला तर मित्रांनो, आपण आता प्रश्नांना सुरुवात करूया. तर बघा, आपला प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पहिल्या पंचवार्षिक योजनेला भारतात कधी सुरुवात झाली? आपले पर्याय काय आहेत बघा, एकोणीसशे एक्केचाळ, एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे सत्तावन्न. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, एकोणीसशे एक्कावन्न. प्रश्न क्रमांक दुसरा, औरंगाबादमधील अजिंठा लेणी कोणत्या धर्माशी संबंधित आहेत? पर्याय काय आहेत बघा, ख्रिश्चन धर्म, हिंदू धर्म, बौद्ध धर्म, जैन धर्म. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, बौद्ध धर्म. प्रश्न क्रमांक तिसरा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? पर्याय काय आहेत बघा, दहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, सोळा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, तीन जून सोळाशे चौऱ्याहत्तर. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक चौथा, सम्राट अशोकाने बौद्ध धर्माचा स्वीकार कोणत्या युद्धानंतर केला होता? पर्याय काय आहेत बघा, कलिंगच्या युद्धानंतर, पानिपतच्या युद्धानंतर, प्लासीच्या युद्धानंतर, बक्सारच्या युद्धानंतर. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, कलिंगच्या युद्धानंतर. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी मुघल साम्राज्याचा संस्थापक कोण होता? पर्याय बघून घ्या, हुमायूं, अकबर, बाबर, बहादूर शहा. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, बाबर. प्रश्न क्रमांक सहावा, सतीची प्रथा बंद करण्याचा कायदा कोणी सुरू केला? पर्याय काय बघून घ्या, लोकमान्य टिळक, राजाराम मोहन राय, महात्मा गांधी, दादाभाई नौरोजी. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, राजाराम मोहन राय. प्रश्न क्रमांक सातवा, आत्मीय सभेची स्थापना कोणी केली? पर्याय काय आहेत बघा, स्वामी दयानंद सरस्वती, विदा सावरकर, राजाराम मोहन राय, सुभाषचंद्र बोस. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, राजाराम मोहन राय. प्रश्न क्रमांक आठवा, गदर पार्टीची स्थापना कोणी केली? पर्याय काय आहेत बघा, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, बालगंगाधर टिळक, लाला हरदयाळ. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, लाला हरदयाळ. प्रश्न क्रमांक नववा, हिंद स्वराज हे पुस्तक कोणी लिहिले आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक.
आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी हिंद स्वराज हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, अजून काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे हे जे तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, भारतामध्ये रुपया हे चलन कोणी स्थापन केले? पर्याय काय आहेत बघा, बाबर, हुमायूं दुसरा, शेरशाह सुरी, सम्राट अशोक. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी शेरशाह सुरी. प्रश्न क्रमांक अकरावा, मोपला शेतकऱ्यांचा उठाव खालीलपैकी कोणत्या राज्यात झाला? पर्याय काय आहेत बघा, केरळ, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, राजस्थान. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए केरळ. तर मित्रांनो, मोपला शेतकऱ्यांचा उठाव कधी झाला हे जर विचारलं तरी ते तुमच्या लक्षात असलं पाहिजे की एकोणीसशे एकवीस या साली मोपला शेतकऱ्यांचा उठाव झाला. तो कुठं झाला तर केरळ या राज्यामध्ये झालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, पानिपतचे पहिले युद्ध कोणत्या साली झाले? पर्याय काय आहेत बघा, पंधराशे छप्पन, पंधराशे सोळा, सोळाशे पाच, पंधराशे सव्वीस. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी पंधराशे सव्वीस. प्रश्न क्रमांक तेरावा, रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना कधी केली? पर्याय काय आहेत बघा आपले, एकोणीसशे चौतीस, एकोणीसशे चाळीस, एकोणीसशे बेचाळीस, एकोणीसशे पंचेचाळीस. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी एकोणीसशे बेचाळीस. प्रश्न क्रमांक चौदावा, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिलं आहे? पर्याय काय आहेत बघा, बंकिमचंद्र चटर्जी, रवींद्रनाथ टागोर, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग. तर आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे पर्याय ए बंकिमचंद्र चटर्जी. प्रश्न क्रमांक पंधरावा, सम्राट अशोक हा राजा कोणत्या घराण्यातील होता? पर्याय काय बघून घ्या, मौर्य, सातवाहन, गुप्त, कुशाण. तर आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे पर्याय ए मौर्य. सम्राट अशोक हा राजा मौर्य या राजघराण्यातील होता. प्रश्न क्रमांक सोळावा, होमरूल चळवळ कधी सुरू झाली? पर्याय काय बघून घ्या, एकोणीसशे वीस, एकोणीसशे पंचवीस, एकोणीसशे सोळा, एकोणीसशे सत्तावीस. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी एकोणीसशे सोळा. एकोणीसशे सोळा या साली होमरूल चळवळ सुरू झाली. प्रश्न क्रमांक सतरावा, मोहनजोदाडो कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर आहे? पर्याय काय आहेत बघा, गंगा, यमुना, गोदावरी, सिंधू. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी सिंधू. प्रश्न क्रमांक अठरावा, खालीलपैकी पेशवे काळातील पहिले पेशवे कोण होते? पर्याय काय आहेत बघा, माधवराव पहिला, नानासाहेब पेशवे, बाजीराव दुसरा, बाजीराव पहिला.
तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी बाजीराव पहिला. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड किल्ला राजधानी म्हणून कधी निवडला? पर्याय काय आहेत बघा, सोळाशे पन्नास, सोळाशे चौऱ्याहत्तर, सोळाशे चौसष्ट, सोळाशे सोळा. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी सोळाशे चौऱ्याहत्तर. आणि आपला आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा, खालीलपैकी भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? पर्याय काय आहेत बघा, Lord Mountbatten, Lord Wellesley, Lord Canning, Lord Curzon. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए लॉर्ड माउंटबॅटन. तर मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा तुमच्यासाठी आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर प्रश्न काय बघा, चंपारण्य सत्याग्रह हा कोणत्या विषयावर होता? पर्याय बघून घ्या मित्रांनो, रेल्वे कामगारांचे हक्क, करवाढ, शेतमजूर चळवळ, निळ लागवड. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून काही विद्यार्थी मित्रांनो जर सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.